SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 1 मधील शिरू चौक भागात एक धक्कादायक घटनेत एका 70 वर्षीय व्यक्तीने आपल्या 66 वर्षीय वहिनीवर चाकूने हल्ला केलाय. दुर्गा भाटिया नावाची महिला घराबाहेर उभ्या होत्या, तेव्हा त्यांचा दीर प्रकाश भाटिया घरी आला आणि त्यांनी त्यांच्यावर चाकूने 6 ते 7 वार केले. हल्ल्यानंतर प्रकाश भाटिया यांनी दुर्गाला तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. प्राथमिक माहितीनुसार हा हल्ला प्रॉपर्टीच्या वादातून झाला असल्याचे सुचवले जाते. जखमी दुर्गा भाटिया यांना उपचारासाठी मुंबईतील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांनी सांगितले की आरोपी प्रकाश भाटिया याला ताब्यात घेण्यात आले आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे.
प्रकाश भाटिया आणि दुर्गा भाटिया हे दीरभावजे आहेत आणि याच्यामध्ये प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी विकली होती आणि त्या प्रॉपर्टीच्या पैशाच्या वादातून सदरची घटना घडलेली आहे. आणि यामधील जो आरोपी आहे प्रकाश भाटिया यांनी त्यांची जी भाऊजी आहे तिच्या पोटामध्ये चाकूने वार केलेले आहेत आणि ते वार केल्यामुळे तिला जखमी झाली. तिला उपचार करण्यासाठी केम हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेलं आहे. यातील आरोपी जो आहे त्यास अटक करण्यात आलेला आहे. या दोघांचे वय जवळजवळ 60 वर्षाच्या आसपास आहे. याच्यावरती पुढील कारवाई तपास करून पुढील कारवाई करण्याचे काम चालू आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.